कवी दि.पू. चित्रे यांची दहावीच्या पाठ्यक्रमात आम्हाला असलेली ही कविता, देवा याही देशात पाऊस पाड. देवा याही देशात पाऊस पाड, जिथे पाण्याला येतो खुनाचा वास, जिथे हिंसेच्या मळ्यात पिकतो ऊस अन ताग. देवा जिथे तू आहेस तोवर निषिद्ध आहे वैताग. देवा याही देशात पाऊस पाड. देवा याही देशात पाऊस पाड, जिथे माणसांचं खत घालून समाज उगवतात, जिथे बळी जाणारे तुझ्यावर विश्वास ठेवतात आणि बळी घेणारे तुझेच अवतार असतात. देवा याही देशात पाऊस पाड. देवा याही देशात पाऊस पाड, जिथे दुष्काळही नशीब फळवून जातात, जिथे माणुसकीची यंत्र अखंड चालू असतात, जिथे परोपकाराचा ओव्हरटाईम सदैव चालतो. देवा याही देशात पाऊस पाड. देवा याही देशात पाऊस पाड, कारण इथे भरपूर खाणारे गाणी गातात आणि उपाशी मरणारे त्यांना साथ देतात. जिथे दुष्काळ आणि सुकाळ एकत्र नांदतात. देवा याही देशात पाऊस पाड. देवा याही देशात पाऊस पाड.